श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये अध्याय एकोणचाळीस नागेंद्र शास्त्रींबरोबर. मी कालनागमण्याचा स्वीकार करून प्रवासाला सुरुवात केली. श्री पीठिकापुरम क्षेत्रास केव्हा पोहोचेन अशी मनाला तीव्र ओढ लागली होती. कालनागाचं स्वरूप. प्रवासात असताना आम्ही एका ब्राह्मणाचं आदरातिथ्य स्वीकारलं. त्या ब्राह्मणाचं नाव नागेंद्र शास्त्री असं होतं. तो मंत्रविद्येत अत्यंत निपुण होता. त्याच्या घरात अनेक नाग साप निर्भयपणे फिरत होते. ते कुणाला चावत नसत. नागेंद्र शास्त्री या नाग सर्पांना आपल्या अपत्यांप्रमाणे सांभाळत असत. ते त्यांच्या अंगा खांद्यावर खेळत असत. दिव्य नागांना मणी असतो. अनेक वर्षांपासून तो ब्राह्मण नागोपासना करत असे. त्यानं कालनाग नावाचा मणी पूजेसाठी प्राप्त व्हावा म्हणून नागदेवतेची अखंड आराधना केली होती. नागमण्याचा प्रभाव. नागेंद्र शास्त्री आम्हास म्हणाले, हे बंधूनो, आजचा दिवस अत्यंत शुभ दिवस आहे. आपल्यासारख्या थोर व्यक्तींचे चरण कमल माझ्या या कुटीत विसावले. मी पंधरा वर्षाचा असताना श्रीपाद प्रभूंच्या दर्शनास गेलो होतो. पीठिकापुरम क्षेत्रातील कुक्कुटेश्वराचं मंदिर आणि पादगया क्षेत्राचं दर्शन घेतलं. मंदिरातील स्वयंभू दत्तात्रेयांच्या मूर्तीजवळ एक कालनाग पाहिला. त्यांच्या फणीवर एक मणी होता. कालावर शासन करणाऱ्या नागास कालनाग असं म्हणतात. कालनागाच्या फण्यावर मणी असून तो महर्षीप्रमाणे निरंतर योग ध्यानात मग्न असतो. मानवांनाच नव्हे तर नागांना सुद्धा वेगवेगळ्या स्थिती असतात. साधारणपणे कालनाग मानवाला दिसत नाही. कालनागाच्या फण्यावर असलेल्या मण्यामध्ये मंगळ ग्रहापासून येणाऱ्या अशुभ स्पंदनांना निवारण करण्याची शक्ती असते. या नागमण्यामुळे अशुभ स्पंदनांचा लय होऊन शुभप्रद स्पंदनं प्रस्फुटित होतात. त्या मंगलमयी स्पंदनानं मंगळ ग्रहाच्या पीडितांना त्याच्या पीडा नष्ट होऊन शुभ फल प्राप्त होतं. मंगळ ग्रह पत्रिकेत योग्य स्थानी नसेल तर जीवनात अनेक अडचणी येतात. जसं घरच्या लोकांचा विरोध, बांधवांचा मित्रांचा विरोध, ऋण, बाधा, कन्येच्या विवाहास विनाकारण विलंब, कोणत्याही कामात समर्थता असून सुद्धा यशप्राप्ती न होणं इत्यादी. स्वयंभू दत्तात्रेयांचं दर्शन घेतल्यावर मला नागमणी मिळावा अशी अत्यंत तीव्र इच्छा लागून राहिली. तो मणी मिळाल्यास मला जीवनातील सर्व काही मिळाल्यासारखं होईल. श्रीपाद प्रभूंच्या पादुकांचा महिमा, नागदोष निवारणार्थ नियम. मी नरसिंह वर्मांच्या घराजवळून जात होतो. श्रीपाद प्रभू त्यांच्या घरासमोरील अंगणात लीला विनोद करत होते. त्याबरोबर झाडांना पाणी घालणं सुद्धा चालू होतं. श्री नरसिंह वर्मा झाडांना आळं करत होते. त्यांच्या अंगणात एक औदुंबराचं झाड होतं. त्याला चांगलं पाणी मिळावं यासाठी नरसिंह वर्मा त्या झाडास आळं करीत असताना त्यांच्या हातास श्रीपादांच्या पायाच्या ताम्र पादुका लागल्या. त्या बारा वर्षाच्या मुलाच्या सामुद्रिक शुभलक्षणांनी युक्त अशा पादुका होत्या. तितक्यात नागेंद्र शास्त्रींची हाक कानावर आली. मी आश्चर्यानं त्यांच्या जवळ गेलो. नरसिंह वर्मा त्या पादुकांना शुद्ध जलानं आणि नंतर नारळाच्या जलानं धुत होते. त्या धुतल्यावर त्यांनी त्या श्रीपादांच्या पादपद्माजवळ ठेवल्या. त्या पादुकांची पूजा करण्यासाठी वर्मा अत्यंत उत्सुक असल्याचं दिसत होतं. परंतु श्रीपाद प्रभूंचा संकल्प काही वेगळाच होता. त्या पादुकांना त्यांनी मोठ्या प्रेमानं कुरवाळलं.
नागेंद्रांना एका पीठाची स्थापना करून या पादुकांची पूजा कर असं श्रीपादांनी सांगितलं. ते म्हणाले, नागेंद्र शास्त्री, तू कालनागाजवळ असलेला मणी मिळावा म्हणून फार दिवसांपासून वाट पाहत होतास ना? मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. कालनाग ज्या दिव्य पादपद्माची आराधना करून त्या दिव्य मण्यानं ज्या स्वामींची पूजा करतो तो महास्वामी मीच आहे. या दिव्य पादुका माझ्याच आहेत. त्याचीच तू नित्य नेमानं पूजा अर्चना करत जा. आधी व्याधींनी पीडित जन तुझ्याकडे येतील, त्यांना तू या पादुकांचं तीर्थ दे. ते प्राशन करताच त्यांची व्याधींपासून सुटका होऊन ते त्वरित शांत होतील. श्रीपाद प्रभूंनी नंतर नागदोष परिहारार्थ देण्यात येणाऱ्या दक्षिणेबद्दल सविस्तर विवेचन केलं आणि म्हणाले, अहो नागेंद्र शास्त्री, माझ्या या वचनांचं तुम्ही पालन करा. लोककल्याणासाठीच नागशास्त्र विद्येचा उपयोग करा. दत्त आराधना करणाऱ्या भक्तांना मिळणारं विशेष फळ. श्रीपाद प्रभू म्हणाले, हे नागेंद्र शास्त्री, कालांतरानं शंकर भट्ट धर्मगुप्त तुझ्याजवळ नक्की येतील. माझ्या दिव्य पादुकांमुळे तुला हवा असलेला दिव्यमणी नक्की प्राप्त होईल. तोपर्यंत तू माझ्या दिव्य पादुकांची आराधना नित्य नियमानं कर. शरीर धर्माचा सुद्धा एक काळ असतो, तसंच मनाचा प्राणाचा एक काळ असतो, परंतु आत्मा मात्र कालातीत असतो. त्या त्या ग्रह नक्षत्राप्रमाणे तो तो काळ असतो. वृद्धी किंवा क्षय काळाप्रमाणे होत असतात. अनेक ब्रह्मांडांचा जन्म होऊन त्यांची वृद्धी होते. काही काळ त्यांची एकच स्थिती असते, नंतर ते सर्व लय पावतात. हा अंत म्हणजे कालमहिमाच आहे. या प्रकारचा काळ स्वरूप ही माझ्या अधीन आहे. माझी आराधना करणाऱ्यांना काळपुरुष मी सर्वदा अनुकूल ठेवतो. भूत प्रेत पिशाचादी महाशक्ती सुद्धा दत्त आराधना करणाऱ्या साधकांचं काही बिघडवू शकत नाही किंवा काही बरं वाईट करू शकत नाही. या सृष्टीत असलेल्या सर्व प्राण्यांपेक्षा जास्त बलवान मीच आहे. माझ्याकडून बलप्राप्ती करून घेऊन जीवराशी वृद्धिंगत होतात. गर्वानं मदोन्मत्त झालेल्या मानवापासून मी माझं बळ काढून घेतो आणि सर्व अनिष्ट स्वरूपाच्या घटनांना मीच कारणीभूत असतो. माझी आराधना करीत सर्वदा शांतिरूप होऊन राहणाऱ्यांना मी नित्य संतुष्ट ठेवून आनंदरूप करतो. त्या महापुरुषांनी माझी वर्मांच्या घरी जेवणाची व्यवस्था केली होती. श्री वर्मा हे स्वतः अन्नदाते आहेत. दत्तात्रेयांना सुद्धा अन्नदानाची खूप आवड होती. कोणताही जीव भुकेला असल्यास त्यांना अत्यंत दया येत असे. ते त्याच्या जेवणाची व्यवस्था करत. ते सर्वभूत हितकारी होते. मी महास्वामींची आज्ञा घेऊन निघालो होतो. या स्थळी मी आश्रम उभारला होता. जो कोणी माझ्याकडे येईल त्याला मी वर्णाश्रम धर्म समजावून सांगत असे. श्रीपाद प्रभू मला म्हणाले, तुझी मंत्रशास्त्रविद्या चांगल्या कामासाठी उपयोगात आण. पीडितांची निरपेक्ष भावानं सेवा कर. लोकांनी स्वेच्छेनं दिलेलं तेवढं धन स्वीकार कर. अधिक धनाची अपेक्षा करू नकोस. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. फलश्रुती, सर्पदोष निवारण.